कळवण नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी उषाताई पगार यांची बिनविरोध निवड. कळवण नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी उषाताई अरुण पगार यांची बिनविरोध निवडणूक करण्यात आली. निवड जाहीर होताच गांधी चौक व परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. आवर्तन पद्धतीनं विद्यमान उपनगराध्यक्ष गौरव पगार यांनी राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या जागेसाठी आज दुपारी बारा वाजता नगरपंचायतीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या अध्यक्षतेखाली निवड घेण्यात आली. यावेळी विहित मुदतीत उपनगराध्यक्ष पदासाठी उषाताई पगार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समिती सभापती धनंजय पवार, कडू पाटील, नगरसेवक सुनीता पगार, हर्षाली पगार, रत्नमाला पगार, लता निकम, राहुल पगार, ज्योत्स्ना जाधव, मयूर बहिराम, रोहिणी महाले, ताराबाई अंबेकर, चैतन मेंढ, अजय मालपुरे आदींसह नंदकुमार खैरनार, अतुल पगार, जयेश पगार, हरीश जाधव, साहेबराव पवार, अविनाश पगार, मयमोद्दीन शेख. यावेळी विविध संस्था व संघटना यांच्याकडून नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष पगार यांचा सत्कार करण्यात आला.